बातमी धक्कादायक, चारित्र्यावर संशय आणि नवरा सैतान बनलाय. मुलांच्या समोरच चाकूनं वार करत पत्नीची हत्या झाली आहे. नवी मुंबईच्या कोपरखैरणेमधील ही धक्कादायक घटना आहे. स्वतःवरही आरोपी पतीनं वार केलेले आहेत. गणेश शिरसाट यानं चारित्र्याचा संशय घेत पत्नी गौरी शिरसाट हिच्यावर चाकूनं वार केले आहेत. यामध्ये पत्नीचा मृत्यू झालेला असून जखमी पतीवर मुंबईतील जे जे रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. आरोपी पतीनं मुलांच्या समोरच हत्या केल्यानं परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. पतीनं मुलांच्या समोर पत्नीचं डोकं भिंतीवर आपटून सोबतच चाकूनं दहा ते पंधरा वार करून हत्या केल्याची घटना घडली आणि यानंतर आरोपी पतीनं स्वतः आप-, आपल्या हाताची नस कापून आत्महत्येचा प्रयत्न केलाय. आरोपी गणेश शिरसाट हा बायकोवरती चारित-, चारित्र्यावरून संशय घेत असल्यानं त्यांच्यामध्ये अनेकदा वाद व्हायचे आणि या प्रकरणी कोपरखैरणे पोलीस अधिक तपास करतायत. चारित्र्यावर संशय आणि नवरा सैतान बनलेला आहे. स्वतःच्या पत्नीचीच, अ, त्यांना हत्या केलेली आहे, मुलांच्या समोर हत्या केलेली आहे आणि स्वतः देखील आत्महत्या करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. कविता लोखंडे आपले, आपल्या प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कविता, अतिशय धक्कादायक, अ, बातमी आहे. पत्नीची ह्या आरोपीनं हत्या केलेली आहे आणि स्वतः देखील आत्महत्या त्यानं करण्याचा प्रयत्न केला आहे. काय नेमका प्रकार आहे आणि कधी ही घटना घडली आहे?
तेजस, नक्कीच खारघरमध्ये एक दिवसापूर्वी जी आहे ती दुहेरी हत्या घडली होती आणि ही घटना ताजी असता असतानाच काल कोपरखैरण्यामध्ये जे आहे ते पतीने पत्नीला संशयावरून तिची हत्या केलेली आहे. चक्क तिचं भिंतीवरती डोकं आपटून दहा ते पंधरा वार करून तिची हत्या केलेल्याची घटना जी आहे ती समोर आलेली आहे. आरोपी गणेश शिरसाट याने आपल्या पत्नीची ही हत्या करून स्वतःच्या हातावर देखील नस कापून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या आरोपीला जे आहे कोपरखैरणे पोलिसांकडून जे आहे ताब्यात घेतलं होतं आणि आता जे आहे जे जे रुग्णालयात त्याच्यावरती उपचार देखील सुरू आहेत. कोपरखैरणे पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करताना आपल्याला पाहायला भेटतात. एकंदरच पत्नीची हत्या करून याने आत्महत्या करण्याचा प्रयत्न का केला, त्याचबरोबर गतिमंद मुलाच्या डोळ्यासमोरच ही घटना घडल्यामुळे कोपरखैरणे पोलीस जे आहेत ते या प्रकरणाचा अधिक तपास करताना आपल्याला पाहायला भेटतात. तेजस.
अगदी धन्यवाद कविता, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.